Patil, Bamboo Maha News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ येथे आहोत. माझ्याबरोबर Govind Bhaidakar आहेत की जे एक बांबू प्रॉडक्टची कंपनी चालवतात, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. अ, बांबूमध्ये आपण विशेषतः बघतो की बांबूचं काय करायचं किंवा बांबूपासून काय होऊ शकतं. हे कौशल्याचं काम आहे. त्या कौशल्याच्या कामामध्ये अ, गोविंदनी जशा कशा प्रकारचं कौशल्य अ, आपलं कौशल्यपणाला लावून त्याच्यामधलं काम करून प्रॉडक्ट कसे केलेले त्याबद्दलचे आपण जाणून घ्या. नमस्कार सर. हस्तकलेच्या माध्यमातून हे जे बांबूच्या वस्तू बनवून घेण्याचं दर्जेदारपणे, त्याच्याबद्दल मला खूप जाणून घ्यायचं वाटतं की हे तुम्ही सगळं कसं पद्धतीने केलेलं, कशा पद्धतीने हे काम केलं?
बरोबर. हं. बरोबर. तर हा जो तुम्हाला स्टुडिओ दिसतोय, हा जो फाईन आर्ट दिसतो आहे आपला बांबू रिलेटेड प्रोडक्टचा, तर तो बेसिकली ह्याची एक लॉंग स्टोरी आहे, लॉंग जर्नी आहे.
हं. बरं.
जवळपास पंधरा वर्ष आपण या गोष्टीमध्ये काम करतो आहे आणि हे सगळं आर अँड डीचं काम आर्किटेक्ट जॉर्ज जोएल आणि त्यांची टीम करते आहे.
हं.
सो तुम्ही जे इथे प्रोडक्ट्स बघता आहात किंवा ऑलरेडी जे आमचे प्रोडक्ट्स एका क्लायंट्स किंवा स्पेसेसमध्ये लागलेले आहेत, जे खूप एक चांगले ॲप्रिशिएशन आम्हाला भेटत असते दरवेळी. तर आमचा एकच उद्देश असतो की या प्रोडक्टपासून जो आपला ट्राईब्स आहे किंवा जे आर्टिसन कम्युनिटी आहे यांचा जो ओल्ड बिझनेस होता किंवा त्यांचे जे स्किल्स होते यांना आपण एक मॉडर्न मार्केट किंवा जे आपलं अर्बन लाईफस्टाईल आहे याशी कसं आपण एक संगीता घालू शकतो आणि तो जे प्रोडक्ट्स आहेत ते एक प्रीमियम लेवलला कसे नेऊ शकतो, हे आमचं म्हणजे आमची जी आर अँड डी टीम आहे आणि आमचे जे प्रयत्न चालू आहे हे आमचा तोच फोकस आहे. आणि हा प्रोडक्ट एक्सपोर्ट लेवलला कसा आपण नेऊ शकतो, क्वालिटी मेंटेन ठेवणे, त्याचा प्रीमियमनेस असेल किंवा त्याच्यातली जी सिरीज असते ती कशी मेंटेन.
हं.
आधी तुम्ही प्रोडक्ट बघाल तर तुम्हाला एक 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 प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला एक काहीतरी एक जुन्या प्रोडक्टचा रेप्लिकेट भेटत असतो.
हं.
सो आता हा आपण जर ग्लोब पकडला, ह्याला एक प्लॅनेटरी केलेला आहे आणि हा सो बेसिकली हे आता आपण करंटली चिवा या ब्रँडने करत आहोत आणि ह्या चिवा ब्रँडच्या अंडर आपण एक्सक्लुझिव्ह प्रोडक्ट्स करत असतो बांबूचे.
हं. हं. हं.
सो यामध्ये आपण कॉम्बिनेशन ऑफ बांबू वापरतो, म्हणजे जो कुडाळचा लोकल बांबू आहे किंवा नॉर्थ ईस्ट बांबू असेल किंवा अदर बांबूज असतील, बालगोवा, तुलडा, मानगा, या सगळ्यांचं कॉम्बिनेशन करून आपण हे प्रोडक्ट्स बनवतो.
हं.
हो. सो तुम्हाला जो आता हा प्रोडक्ट दिसतो आहे, एक ग्लोब आहे, तर आम्हाला एका बेंगलोरच्या रिनोन आर्किटेक्टने जे मड हाऊसेस आणि बांबू रिलेटेड फाईन आर्ट्समध्ये काम करतात त्यांनी कमेंट केली की हे बांबूमध्ये पॉसिबल नाही आहे, की हा जो फाईन आर्ट आहे किंवा हा जे स्ट्रक्चर्स आहेत तुम्हाला दिसत आहे तर हे केनमध्येच पॉसिबल आहे, तर बांबूमध्ये पॉसिबलच.
हं. बरं. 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 म्हणजे हे तुम्ही केनसारखं केलंय ना खरं, पण हा बांबू आहे.
हां, हे केन जर हा बांबू आहे, एवढ्या फाईन लेवलपर्यंत आम्ही त्या बांबूला घेऊन गेलो आहे.
बरोबर. हं, हं.
इतके बारीक काम आहे.
हो हो. आणि प्लस तुम्हाला जी आउटर रिंग्स दिसत आहे बांबूच्या, तर त्या पण आपण स्लॅबर मॅच मॅच करून तो एक प्रॉपर त्याला शेप दिलेला आहे.
हं. ही रिंग आहे.
हां, ही बांबूची रिंग आहे.
हं, हं, हं. ही बांबूचीच आहे ती पण.
हो, ही पण बांबूचीच आहे. आणि हे सगळे प्रोडक्ट्स आपले ट्रीटेड असतात. त्याला बोरिक बॉस आपण ट्रीटेड यूज करतो. सो बेसिक तुम्हाला इंडोर यूज करताना त्याच्या लाईफमध्ये काही प्रॉब्लेम येणार नाही.
हं.
तुम्ही त्याला विंटेज म्हणून पण यूज करू शकता, एक गिफ्टिंग म्हणून यूज करू शकता. आणि हे मोस्टली प्रोडक्ट्स हे प्रीमियम कस्टमर किंवा रेसॉर्टसाठी आपण कस्टमाइज डिझाईन पण करू शकतो.
काहीतरी रिक्वायरमेंट असेल ना, म्हणजे त्या रिक्वायरमेंट म्हणून कसं करता मग तुम्ही ते?
बरोबर आहे. बेसिकली आमचे काही स्टँडर्ड्स प्रोडक्ट्स आहेत.
हं.
म्हणजे क्राफ्टमध्ये म्हटल्यानंतर एक डोअर हँडलपासून ते प्रीमियम लॅम्प्सपर्यंत नंबर ऑफ आपण बांबूचे पार्ट्सपासून यूज करत आहोत.
हं. हं. बरं, हां. हे बरोबर झाले की हे नेहमीचे लागणार आहे, पण काही ग्राहकांना वेगळ्या प्रकारचं लागेल तर त्या त्याची कशी पूर्तता करता तुम्ही?
हां, नेहमीचे झाले. तर कसं आहे ना की आम्ही मोस्टली एक पॅकेज घेतो की तुमचा जे रेस्टॉरंट असेल किंवा जे तुमचं हॉटेल असेल त्या थीमला मॅच करणारा पॅटर्न्स आम्ही बनवतो.
हं, हं. बरोबर.
रॅदर दॅन आम्ही बांबू एक प्रोडक्ट म्हणून विकण्यापेक्षा त्याला ॲज अ इमोशन म्हणून विकतो की म्हणजे
हां, हां. बरोबर. की त्याच्यावर अधिक आर एन डी करून वगैरे काम करता का?
हो हो हो. आणि ही एक सगळी प्रोसेस आहे कम्प्लीट आणि यामागे खूप म्हणजे मेहनत लागते. तुम्हाला खूप ब्रेनस्टॉर्मिंग करावं लागतं.
हं.
त्या थीमला मॅच होणारे बांबू प्रोडक्ट्स तुम्ही कसे बनवू शकतात आणि त्याच्यामध्ये कॉम्बिनेशन्स खूप करू शकतात. आता इथे आपण ग्लोब पकडला, आता हा एक ग्लोबचा प्रोडक्ट आहे.
हं.
सो इथे आपण एक फॉरेन मटेरियल ते पण यूज केलं आहे.
हं. हं.
त्याच्यामध्ये त्याची जी जो लाईट इमिटिंग्स असतात ते कसे आपण वाढवू शकतो, हे पण यामध्ये पण आपण काम करतो.
बरं. हां. बरं. हे कुठलं प्रॉडक्ट वापरलं म्हणता तुम्ही फॉरेनच्या ह्याच्यातलं?
हे ट्रान्सपरंट प्लास्टिक्स आहे.
हां, हां, हां.
हां, तर ते आपण यूज केलं आहे. आता हे कसं सगळे लाईट्स असल्यामुळे तुम्हाला तेवढा इफेक्ट दिसत नाही, पण मी तुम्हाला फोटोज किंवा हे दाखवू शकतो की कसं हे प्रॉपरली एक स्पेसमध्ये दिसतं.
दिसत नाही. हं, हं.
किंवा आता हा स्टेअर केस लॅम्प आहे, तर यामध्ये आपण नंबर ऑफ कॉम्बिनेशन्स आपण बनवू शकतो.
हं, हं, हं. बरं. हे सगळं असे वेगवेगळ्या पद्धतीने बनवता येईल.
हो हो हां, औरा. तर याच्यामध्ये थ्री पॅटल, फोर पॅटल्स असे नंबर ऑफ डिझाईन्स आहेत अवेलेबल.
हं, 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 हं.
त्यानंतर आपण आर्ट्समध्ये पण काम करतो. सो आर्ट्समध्ये एकदम फाईन लेवल, फाईन फिनिशिंग्समध्ये आता तुम्ही इथे बघू शकता.
हां.
तर चिवा स्टार्ट झाला विविंगपासून.
हां.
सो हे क्लॉक्स आहेत, हे क्लॉक्स पण हे कम्प्लिटली बांबूमध्ये आहेत.
हं. हं.
तर यामध्ये हे स्ट्रिंग्स आहेत. आणि एकाने आम्हाला चांगली कमेंट दिली की जो आपला मिडल सेक्शन आहे ना, आपण हा हार्ट ऑफ बांबू यूज करतोय.
हं.
तो बांबूची नोड असतो, हा बांबूचा हार्ट आहे, तर आपण आम्ही हार्ट यूज केलेला आहे बांबूचं.
हं, हं. एवढंच. हां.
हा सेकंड सेक्शन आहे, हा मॅट सेक्शन्स आहे.
हं, हं, हं.
तर इथे नंबर ऑफ टाईपचे आपण मॅट्स बनवतो. आपल्याकडे टू हंड्रेड प्लस कॉम्बिनेशन्स आहेत मॅट्सचे, जे आपण हॉटेल रिसॉर्टसाठी.
बरं. म्हणजे हे एक प्रकारे नमुने लावल्यासारखे आहेत. काही मॉडेल्स सॅम्पल्स आहेत.
हां, हे जे सॅम्पल्स आहेत आपल्याकडे नंबर ऑफ डिझाईन आहेत, त्याच्यामध्ये कॉम्बिनेशन्स पण आपण करू शकतो. थ्री डी टू डी असे कॉम्बिनेशन्स आहेत.
बरोबर.
इथे आपण परत कॉम्बिनेशन मिरर प्लस मॅट्स पण यूज केलेले आहेत.
किती? हां.
हो. प्लस काही प्रोडक्ट्स होते इथे नाही, कारण मोस्टली कस्टमर येऊन ते रिक्वायर करून घेऊन जात असतात, बाय करत असतात. आणि आर्ट्स आणि लॅम्प शेड्समध्ये काम करत असताना आपण फर्निचरमध्ये पण काम करतो. आता हा तुम्ही झुला बघत असाल तर हा झुला हा कम्प्लिटली आपण बांबूमध्ये बनवलेला आहे.
हं.
मग यामध्ये पण इंजिनिअरिंग्स येतात.
हं.
तर यामध्ये त्याच्या जॉयनरीज आहे, त्याला कसा आपण एक स्ट्रेंथ देऊ शकतो, किती मिनिमम मटेरियल यूज करून त्याला एक आपण स्ट्रॉ मॉडर्न स्लिम डिझाईन बनवू शकतो.
हं.
हा पण एक आर एन डीचा पार्ट आणि ह्या आपण मोस्टली या फॅक्टरीमध्ये आपण करत असतो.
हं. हे पण त्यामध्येच केलं का सर?
हां, हे हे पण आपण कॉम्बिनेशनमध्ये केलं आहे.
हं, हं.
आता हा मानगा बांबू आहे, त्याला मॅट्स यूज केली आहे आपण.
हं.
टाईल्स एक गोवाचा आर्टिसनल टाईल्स आहेत, त्या पण आपण त्यामध्ये यूज केलेला आहे.
हं. बरं.
मग तुम्हाला जशी कस्टमाइज डिझाईन हवी असेल तशी आपण प्रोव्हाइड करू शकतो.
आपल्याला बांबूमध्ये जर अ, काय म्हणतात की चांगलं काम करायचं असेल तर ग्राहकाच्या पण काही ज्या मागण्या असतात किंवा काही अ, त्याचा काही दृष्टिकोन असतो, अ, त्याचा विचार करून तुम्ही काम करता.
हां, बरोबर बरोबर आहे. नक्की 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 दोन्ही पद्धतीने आपण काम करतो. एक आपण स्टँडर्ड प्रोडक्ट्स बनवतो जे आपण तुम्ही बघू शकता, जे मोस्टली कस्टमरला अटॅच करतात, आणि आमचा जो फिफ्टी पर्सेंट वर्क आहे हा आमचा कस्टमाइज डिझाईनमध्ये आहे.
हं. हं.
सो बेसिकली आम्ही क्लायंटची त्याची रिक्वायरमेंट समजून त्या रिलेटेड आम्ही प्रोडक्ट बनवतो त्याला. सो त्यामुळे त्यांना खूप म्हणजे बांबू रिलेटेड जे त्यांचं प्रेम आहे ते अजून खूप वाढतं आणि ते त्यांना आपला रेफरन्स देत राहतात.
बरोबर.
आणि अशा पद्धतीने पण तुम्ही काम करू शकता. रॅदर दॅन बांबूला तुम्ही प्रोडक्ट बघण्यापेक्षा जेव्हा हँडीक्राफ्टमध्ये त्याला कसं तुम्ही एक स्टोरी टेलिंग करू शकता, कसं तुम्ही कस्टमरपर्यंत पोहोचवू शकता, कस्टमर त्याचे डे टू डे लाईफ्स आहेत त्यामध्ये त्याला बांबूला कसं इंटिग्रेट पार्ट बनवू शकता, हा तुम्ही विचार करू शकता या गोष्टीमधून.
हं. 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 बरं. म्हणजे <clears throat> ग्राहकाच्या जीवनाला पण तो त्याचा स्पर्श झाला पाहिजे.
बरोबर आहे,
थोडंसं त्याचं म्हणजे टच जो आहे त्याच्या व्यक्तिगत टच तो देण्याचा तुम्ही प्रयत्न करता.
बरोबर. नक्की नक्की नक्की.